आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
एकवीस जून हा जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. आज दिनांक सव्वीस जून हा दिवस सूर्यमालेतला सर्वात मोठा दिवस असतो. त्याचेच औचित्य साधून मानवालाही दीर्घ आयुष्य लाभावे असा त्यामागचा हेतू लक्षात घेऊन संयुक्त राष्ट्रसंघाच्या एकशे सत्याहत्तर सदस्यांनी मान्यता दिली आहे. महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक व सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळा, बी एम सदाफुले विद्यासंकुल, उल्हासनगर पाच या ठिकाणी अनुलोम विलोम, कपालभाती, भ्रामरी, वज्रासन, ताडासन, वृक्षासन, पर्वतासन, हास्ययोग शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडून करून घेतले. त्यावेळी दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक Rajendra Gavali, Pravin Wawale, Sadafule sir, Bodke sir, Kapali sir, Bade sir, Sarita Ghatavkar, Preeti Satpute यांनी भाग घेतला. त्यावेळी संस्थेचे संचालक व प्रवासी संचारचे मुख्य संपादक जगन्नाथ जावळे यांची प्रमुख उपस्थिती होती.